हाय फ्रेंड्स, बघू शकता आज आपण बोर घेऊन आलेलो आहे. बोर आपण मोठ्या साईजचं घेतलेलं आहे. तर कच्चे बोर घ्यायचे आपल्याला, नॉर्मली अर्धे कच्चे आणि जास्त पिकलेले असे लालसर बोर घ्यायचे नाही आहे. तर बोराची काय आज आपण भाजी करणार आहे. तर हे बोर आंबट गोड आहे, नुसती गोड बोर आपल्याला इथं वापरायचं नाही आहे भाजीसाठी, आंबट गोडच बोर घ्यायचं आहे. अगदी तुरट असले तरी चालतंय भाजीला. तर या प्रकारे आपण बोरं घेतलेत, मोठे बोर आहेत, त्याला आपण कट करून घेऊया. मस्त अशी झणझणीत आणि चटपटी भाजी बनवूया बोराची. बघू शकता तुम्ही. आपल्याला काय करायचं आहे, यातल्या बिया काढून टाकायचे आणि फोडफोड करून घ्यायचे. तुम्ही बोराची भाजी कधी खाल्ले का नक्की कमेंट करून सांगा बरं. एक नंबर अशी बोराची भाजी तयार होते. नसन खाल्ले तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा की बोराची भाजी कशी करायची, तुम्हाला नक्की कळेल. बोराचा सीझन आल्यावर मी नेहमी बोराची भाजी बनवत असते, एकदा तुम्ही पण नक्की बनवून बघा. या प्रकारे समोरचं मागचं काढून घ्यायचे आपल्याला आणि ह्याचं हे कट करून घ्यायचे सर्व आणि बिया साईडला काढून टाकायचे. बघू शकता आपण सर्व बिया साईडला काढून घेतलेल्या आहे या प्रकारे. इथं मी बोरं अर्धा किलो घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि आपल्याला या प्रकारे छोटे छोटे कट करून घ्यायचं आहे पीसेस, जेणेकरून आपल्याला भाजीमध्ये शिजवायसाठी सोपं जाईल. बोर अगदी कवळे असतात, त्यामुळे ते अगदी लवकर शिजतात. जसं आपण बटाटा चिरतो ना त्या प्रकारे चिरून घ्यायचे. आणि ही भाजी खाण्यासाठी इतकी चविष्ट असते ना, खूप सुंदर अशी लागते. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवा. बघू शकता आपण पीसेस सारे कट करून घेतलेले आहे. आता आपण धुवून घेऊया. आपण इथं टोपात पाणी घेतले, त्यामध्ये बोरं टाकले. आपण आधी धुवून घेतलेले होते कापायच्या आधीच, तर एक पाणीने आपल्याला या प्रकारे धुवून घ्यायचे. बोरं इकडे आपण पाणीतच ठेवणार आहे आणि फोडणी घालून घेऊया आपण भाजीला. इथं आपण गॅसवर कढाई ठेवलेला आहे, त्याच्यात एक पळी ऑइल टाकून घेऊया. इथं आपण ठेचलेलं लसूण टाकूया, बारीक असं ठेचून घेतलेलं लसणाला. कढीपत्ता टाकूया, थोडीशी मोहरी, थोडासा जिरा, बारीक चिरलेला कांदा.
तर 2 तुकड्यामध्ये मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या ते टाकायचे. एक लाल टोमॅटो बारीक असं चिरून घेतलेले. आपले टोमॅटो कांदा छान असे भाजले. आता आपण मसाले ॲड करून घेऊया. हळद, धना पावडर 1 चम्मच, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच काश्मीरी तिखट, चवीनुसार गरम मसाला, 1 चम्मच जिरा पावडर. जिरा पावडर जास्त टाकायचे इथं आपल्याला आणि मिरची पण जास्त टाकायचे. चांगली अशी झणझणीत गोडसर असतात, त्यामुळे थोडी झणझणीत भाजी चांगली लागते. 1 चम्मच बेसन भाजलेला, सर्व आपण मिक्स करून घेऊया. तिखट थोडा जास्त प्रमाणात टाकायचं म्हणजे झणझणीत अशी भाजी होते. थोडासा पाणी ॲड करूया ग्रेव्ही करण्यासाठी. इथं गरम पाणी टाकले मी. आपल्याला भाजीमध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, ज्यांनी आपली भाजीची चव जाणार नाही. गार पाण्याने भाजीला चव जाते. या प्रकारे आपण ग्रेव्हीला 2 मिनिटं शिजून घेऊया ऑइल सुटायपर्यंत. इथं आपण ग्रेव्हीला छान असं ऑइल सुटलंय, त्याच्यात अर्धा चमच मीठ टाकून घेऊया. इथं आपण धुतलेले बोर त्याच्यामध्ये टाकायचे. आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि बोराला आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवायचे. आपण आता 2 मिनिटं ह्याच्यामध्ये मसाल्यातच परतून घेऊया. छान असं आतपर्यंत आपल्या मसाले ऑइल सर्व बोराला लागण या प्रकारे 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचे. बघू शकता कसली भारी आपली भाजी दिसते आणि एक नंबर लागते ही भाजी खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागते. आता बोराचा सीझन आहे तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आपण ह्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास गरम पाणी टाकूया शिजण्यापुरता.
आपण आता शिजून देऊया एक 5 मिनटं. वरती एक प्लेट ठेवूया आणि मग शिजून देऊया. पाहू शकता आपली भाजी शिजले छान अशी मस्त असे बोरासुद्धा छान असे शिजलेत, बघू शकता तुम्ही. असे दाबले की लगेच दबते. आणि या प्रकारे लसलसीत मस्त अशी भाजी आपली बोराची तयार झालेली आहे, पाहू शकता. ही भाजी एक नंबर लागणार आहे खाण्यासाठी सुद्धा. तर आपली भाजी रेडी झाली आहे खाण्यासाठी, तुम्ही या सर्वजण खायला. आणि भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. हे स्पेशल तुमच्यासाठीच बोराची भाजी बनवले, जेणेकरून तुम्हाला पण सुंदर अशी भाजी तयार होईल आणि तुम्ही पण बनवाल आणि खासान. तुम्ही बनवा, सर्वांना खाऊ घाला, तुम्ही खावा. पाहू शकता सुंदर अशी बोराची भाजी आपली तयार झालेली आहे. तर नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.